मित्रांनो, पुढे अधिक माहिती जाणून घेण्यापूर्वी हा व्हिडिओ नक्कीच बघा.
आता झालाय भाऊ Comeback. लवकरच आपला भाऊ पण रील्स वरती दिसणार आणि मार्केट परत गाजवणार. <laughs> यू.
मित्रांनो, Reelstar आक्या बनसोडेच्या चाहत्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी समोर आली आहे. Reelstar आक्या बनसोडेचा Comeback झालाय. यामुळे काही जणांच्या अडचणी वाढताना आता दिसून येत आहेत. Reelstar आक्या बनसोडेवर प्राणघातक हल्ला झाल्यानंतर त्याला दवाखान्यात हलवण्यात आले होते. त्याच्यावर आता पूर्णतः उपचार झाला असून त्याला दवाखान्यातून डिस्चार्ज मिळाला आहे आणि लवकरच आपल्याला आकाश बनसोडेच्या नवनवीन रील्स बघायला मिळणार आहेत. याबद्दल आकाश बनसोडेचा भाऊ तुषार बनसोडेने देखील या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती दिली. त्याचबरोबर स्वतः आकाश बनसोडेने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर स्टोरी लावून आपल्या सर्व चाहत्यांना ही बातमी दिली. त्याचबरोबर त्याच्या अनेक चाहत्यांनी त्याच्या कमबॅकच्या स्टोरी देखील लावल्यात. आकाश बनसोडे आता पुन्हा आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर ॲक्टिव्ह झाल्याने त्याच्यावर कोणत्या कारणामुळे हल्ला करण्यात आला होता याचा देखील खुलासा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आक्या बनसोडेवर हल्ला करणाऱ्यांसाठी आता अडचणी वाढताना दिसू शकतात. आकाश बनसोडेचा Comeback झाल्याने त्याच्या सर्व चाहत्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.